आज अपंगांच्या व दिव्यांगांच्या प्रश्नासाठी आमचे मुंबईवरून आलेले नेते, असंघटित कष्टकरी कामगार संघटनेचे सुनील आहिरी साहेब आहेत आणि दिव्यांगांचे जिल्हा संघटक आमचे आणि मुक्ती संघर्ष समितीचे संघटक असे सगळ्यांनी मिळून अपंगांच्या प्रश्नासाठी एक आवाज पुन्हा एकदा बुलंद करण्यासाठी गुरुवार दिनांक 20 मार्च 20 फेब्रुवारी 2025 रोजी तहसील कार्यालयावर संघर्ष मोर्चा काढून दिव्यांगांच्या मागण्यांच्या संदर्भात आम्ही आंदोलन करणार आहोत. या आंदोलनाच्या मागण्या वेगवेगळ्या आहेत. त्या मागण्यांच्या संदर्भात आता तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या अनुषंगाने तहसीलदारांनी यांनी ठोस कारवाई करावी अशी आमची मागणी आहे आणि या मागण्यांच्या पातळीवर ठोस कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन तेवत ठेवणार आहोत. यामध्ये नगरपंचायतीचा प्रश्न आहे, गट विकास अधिकारी म्हणून पंचायत समितीच्या वेगवेगळ्या ग्रामपंचायतीचा प्रश्न आहे, अंत्योदय कार्डाचा प्रश्न आहे, पेन्शन वेळच्या वेळी जमा झाली पाहिजे, अशा वेगवेगळ्या गोष्टींना घेऊन हे आंदोलन उभं राहिलेलं आहे आणि या आंदोलनाला धार येण्यासाठी आज आम्ही निवेदन दिलेच आहोत आणि आम्ही सगळे दिव्यांग बांधव तालुक्यातले, शहरातले एक नवा आयाम घेऊन आम्ही येणार आहोत. त्यामुळं प्रशासनाने याची दखल घ्यावी. या दिव्यांग लोकांना आंदोलन करण्याची वेळ येणं म्हणजे प्रशासन हे कुचकामे असा याचा अर्थ आहे. त्यामुळं तहसीलदार साहेबांनी, गट विकास अधिकारी साहेबांनी, मुख्याधिकारी साहेबांनी आमच्या ज्या मागण्या आहेत या मागण्यांच्या दृष्टीनं ठोस पावलं येत्या 4 दिवसात उचलावी अशी मुक्ती संघर्ष समितीची मागणी आहे. धन्यवाद.